CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरी ते धापेवाडा पायी दिंडी उत्साहात पार पडली. आषाढी एकादशीच्या निमित्ताने उमरी ते धापेवाडा पायी दिंडी दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. हरिभक्त परायण शुभम महाराज कुचनकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी 250 ते 300 वारकऱ्यांसह उमरी येथून सकाळी 7 वाजता निघाली. दिंडीत अनेक भाविक भक्त सहभागी झाले होते. दिंडी प्रसंगी पहिले थांबणे महामार्ग पोलीस चौकी हेटी येथे झाले. येथे शुभम महाराज यांच्या पुढाकाराने अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले होते. वारकऱ्यांनी अल्पोहाराचा लाभ घेतला, तसेच पोलीस बांधवांचे स्वागत करून त्यांचे आभार मानले. यानंतर अंबिका ढाबाजवळ सेवेकरी मित्रपरिवाराने सर्व वारकऱ्यांसाठी फळवाटप व साबुदाणा खिचडीचे वाटप करून सेवा केली. या सेवेमुळे सर्व वारकऱ्यांना ऊर्जा मिळाली आणि ते पुढील प्रवासासाठी सज्ज झाले. सुमारे 7 तासांचा प्रवास करत दिंडी दुपारी 2 वाजता धापेवाडा येथे पोहोचली. या संपूर्ण पायी वारीमध्ये उमरी गावातील ईश्वर बर्डे, शंकर घुगल आणि प्रभाकरजी बेलेकर यांचा विशेष सहभाग आणि सहकार्य लाभले. संपूर्ण दिंडी भक्तिभावाने टाळ मृदंगाच्या गजरात, विठुनामाच्या जयघोषात पार पडली. एकादशीनिमित्त वारकऱ्यांनी निष्ठेने आणि भक्तिपूर्वक ही वारी केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू.